नमस्कार मित्रांनो, मी Akshay Pawar. तुम्ही पाहत आहात the shadow story. तुम्ही धर्मादाय आयुक्तालय भरतीची जाहिरात पाहिली का? पण अर्ज करण्याआधी हे माहीत असणं खूप गरजेचं आहे, धर्मादाय आयुक्तालय म्हणजे नक्की काय? याला इंग्रजीत Charity Commissioner Office म्हणतात. हे महाराष्ट्र सरकारचं एक महत्त्वाचं कार्यालय आहे. इथे ट्रस्ट, मंदिरे, एन जी ओ आणि धर्मादाय संस्थांची नोंदणी केली जाते. संस्थांचे हिशेब तपासले जातात, ऑडिट बघितलं जातं, मालमत्तेचे व्यवहार मंजूर केले जातात आणि कधी वाद निर्माण झाले तर त्यावर निर्णय देण्याचाही अधिकार इथं असतो. म्हणजेच लोकांनी दिलेलं दान योग्य ठिकाणी आणि पारदर्शक पद्धतीनं वापरलं जात आहे का, हे पाहणं ही जबाबदारी धर्मादाय आयुक्तालयाची आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला कळलं असेल की धर्मादाय आयुक्तालयात नोकरी करणं म्हणजे केवळ एक सरकारी नोकरी नाही, तर समाजसेवेशी जोडलेली एक जबाबदारी आहे. अशाच माहितीपूर्ण गोष्टी जाणून घेण्यासाठी the shadow स्टोरीला नक्की फॉलो करा.